हिंगोली विधानसभेमध्ये आज अ, काँग्रेस पक्षाची बूथ आढावा बैठक झालेली आहे आणि अ, हिंगोलीचे जे अ, माजी आमदार आहेत भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या मार्गदर्शकां मार्गदर्शनाखाली ही बैठक झाली आहे आणि अ, यावेळेस ते काँग्रेसकडून अ, विधानसभा इच्छुक असल्याचं देखील कळते. माझ्यासोबत त्यांचे कार्यकर्ते भास्करराव बेंगाळ आहेत. सर, आज कार्यक्रम झालेला आहे, काय प्रतिसाद होता कार्यक्रमाला आणि काय ठरलं या बैठकीत?
आज पूर्व प्रदेश कार्यालयाने एकोणीस तारखेला मुंबईला टिळक भवनमध्ये बैठक झालेली होती. त्या संदर्भात विधानसभाच्या तयारी साठी आज शेतकरी मेळावा आयोजित केले केला आणि त्यानुसार आजची सभा पार पडली. या सभेमध्ये आज जे लोक उपस्थित होते तर लोकांची इच्छा आहे, यांना कोणी आणलेलं नव्हतं, परंतु मनानं लोक आलेले होते आणि लोकांना परिवर्तन पाहिजे आहे आणि परिवर्तनासाठी लोक मनातून आज सभेला उपस्थित होते.
भर पावसात सुद्धा लोकांची उपस्थिती होती. भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी मार्गदर्शन देखील केलंय. अ, प्रतिसाद चांगला आहे. यावेळेस काय अ, निर्णय घेणार आहात तुम्ही विधानसभेमध्ये?
तर तीन दिवसापासून पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये पण लोक आज उपस्थित झाले आणि यावेळेस परिवर्तनाची एक लाट आहे. बी जे पीला हटवण्याचं महाविकास आघाडी सत्तेवर येण्याचे हे एक संकेत आहेत. त्या दृष्टिकोनातून आजचा कार्यक्रम सक्सेस झाला व व्यवस्थित झाला.
बरं, काय वाटतं यावेळेस ही जागा हिंगोलीची काँग्रेसला जाईल का? कारण ठाकरे गट देखील दावा करते, अ, राष्ट्रवादी देखील दावा करते.
तर राष्ट्रवादी आणि ठाकरे गट यांचा हा मतदारसंघ नाही आहे. यापूर्वी हा मतदारसंघ पंधरा वर्ष भाऊ पाटील आमदार होते. त्यानंतर स गेल्या पाच वर्षाच्या अगोदर त्यांना चौऱ्याहत्तर हजार मतदान होतं. नंबर दोनला ही सीट आहे काँग्रेसची. त्याच्यामुळं या म मतदारसंघामध्ये यापूर्वी कधीही शिवसेनेला तिकीट सुटले नाही किंवा राष्ट्रवादीला सुटलेलं नाही किंवा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाही, म्हणून ही सीट काँग्रेसलाच मिळेल अशी शंभर टक्के गॅरंटी आहे.
काँग्रेसची परंपरागत जागा जरी असेल तरी पण दोन वेळेस ही जागा हारली आहे काँग्रेसनं, असं संदेश देशमुख म्हणतात ठाकरे गटाची, त्यामुळे आम्ही ही जागा सोडून घेणार आहोत असं म्हणतात.
तर या दहा वर्षाच्या काळामध्ये जे नरेंद्र मोदी पंतप्रधान होते त्या पदावर बी जे पी असल्यामुळं एक एक वातावरण बी जे पीचं तयार झालेलं होतं. पण जे वातावरण पूर्वी पाच वर्षात होतं ते दुसऱ्या पाच वर्षात राहिलेलं नाही आणि या इलेक्शनमध्ये या महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर लोकांनी ठरवलेलं होतं त्यांना मतदान करायचं, त्याप्रमाणे लोकांनी मतदान केलं आणि महाविकास आघाडीच्या आष्टीकरला लोकांनी निवडून दिलं. या मतदारसंघात हिंगोली मतदारसंघात तेहतीस हजाराची लीड महाविकास आघाडीला मिळालेली आहे. त्यामुळं इथं महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजय होतील.
अ, मोठा मेळावा झालेला आहे, अ, जिल्हाध्यक्ष देखील उपस्थित आहेत दिलीपराव देसाई, पण विद्यमान आमदार विधान परिषदेच्या प्रज्ञा सातव आपल्याला दिसत नाही तुमच्या कार्यक्रमात.
हा, तर त्यांच्या काय कुठं आहेत, काय अडचणी आहेत आम्हाला त्यांचं काय माहीत नाही, पण प्रदेशच्या निमित्त कुठं बाहेरगावी गेले असतील त्यामुळे ते उपस्थित नसतील.
अ, त्यांचा फ्लेक्सवर फोटो देखील नाहीये, त्यांना स्थान देखील फोटोमध्ये देण्यात आलं नाहीये. आमदार आहेत, जिल्हाध्यक्षांना स्थान आहे.
हो, परंतु त्यांच्या काय अडचणी आहेत ते काय मी सांगू शकत नाही किंवा ते माहीत नाही, त्यांच्या अडचणी त्या सांगतील.
नाही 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 फोटोमध्ये स्थान देण्यात नाही आले त्यांना बॅनरवर.
फो फोटोमध्ये स्थान देण्याचा काही विषय नाही आहे. प्रत्येक वेळेस राजू सातव होते, त्यांनाही भाऊनं मदत करून लोकसभेला खासदार केलेलं होतं आणि त्यांना पण ते एक्सपायर झाल्यानंतर बाईला पण भाऊनं मदत केलेली आहे. परंतु आज काय अडचण आहे त्यांची, कशामुळे अनुपस्थित आहे ते काही माहीत नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते अ, काँग्रेसचे नेते भास्करराव बेंगाळ आणि येणारी विधानसभाची जागा हिंगोलीची ही काँग्रेसला सुटेल असं अ, प्रतिक्रिया जी आहे ती युवा क्रांतीशी बोलताना त्यांनी दिलेली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.